सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याचं प्रकरण आहे, त्यामध्ये आता एक महत्त्वाची अपडेट समोर येते. अभिनेत्री करीना कपूरनं जबाब नोंदवला जाण्याची तिची शक्यता आहे. सूत्रांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. घटनेसंदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी तिचा जबाब नोंदवला जाण्याची सुद्धा शक्यता आहे. एकूणच आपण पाहतोय सैफ अली खानवर कार हल्ला झाला, यामध्ये त्याच्यावर सहा वार करण्यात आले, त्यातले दोन वार गंभीर आहेत. या सगळ्या प्रकरणावर आता करीना कपूरचा जबाब नोंदवला जाऊ शकतो अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याचं हे प्रकरण आपण पाहतोय. यामध्ये पोलिसांनी हेक्झा ब्लेडचा तुकडा ताब्यात घेतलेला आहे. सैफच्या शरीरातनं हा तुकडा बाहेर करण्यात आलेला आहे आणि हा तुकडा आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. संदर्भातला संपूर्ण तपास पोलिसांकडून केला जातोय. लीलावती रुग्णालयामध्ये काल सैफ अली खानवर शस्त्रक्रिया झाली आणि त्याचवेळी डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून हा हेक्झा ब्लेडचा तुकडा बाहेर काढलाय. तीन इंचाचा हा तुकडा आहे. या संदर्भात आता पोलीस तपास करणार आहेत.